नमस्कार मी अंकिता पनवेलकर आत्ता तुम्ही बघू शकता मी आले डी आर बी डेव्हलपर्स यांच्या साईटवर कारण सोशल मीडियावर मी त्यांची ॲड बघितली ज्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की पाच लाखात एने झालेले अकरा प्लॉट्स तुम्हाला मिळणार आहेत सो मी प्रचंड क्युरियस आहे की कसं काय आहे आणि एक्झॅक्टली काय स्कीम आहे है यांची सो आपण डिरेक्टली त्यांनाच विचारूयात प्लीज सर नमस्ते मॅडम तुम्ही आला त्याबद्दल मी दिग्विजय भाटी आणि मी फेसबुकला जाहिरात दिली होती परंतु मला वाटलं नव्हतं की अंकिता पलगलकर मॅडम माझी जाहिरात बघून घेते फेसबुकची तर आम्ही एक एकरात मॅडम ही जी स्कीम आहे लोकांच्या नावावर एक एकर आपण क्षेत्र घेणार पाच लाख रुपये एक आणि त्याच्यात एन केल्यानंतर दोन गुंठ्याचे आपल्याला अकरा प्लॉट्स मिळतात एक्झॅक्टली आणि हे खरंच खूप छान आहे हो एनए झालेले अकरा प्लॉट्स विकायला हे सोपंही असतं आणि एक एक प्लॉट हे विकू शकता है। दरही वाढतो एक्झॅक्टली exactly. खूपच मस्त स्कीम आहे मला अजून ह्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल बरं जसं तुम्ही म्हणताय की पाच लाखामध्ये तुम्ही एक एकर विकणार आहात आणि ज्याच्यामध्ये तुम्ही अकरा प्लॉट्स काढणार तर ते अकरा प्लॉट्स हे इंडिव्हिज्युअली एन ए असतील आणि इंडिव्हिज्युअली त्याचा सात बारा असेल म्हणजे उद्या सपोज मला असं झालं की मला हा एखादाच प्लॉट विकायचा आहे की आता हा प्लॉट मला नको आहे तर मी तो इंडिव्हिज्युअल प्लॉट विकू शकते oh, yes, madam, प्रत्तिक प्रत्तिक प्रत्त प्रत्त हो यस मॅडम तुम्ही इंडिव्हिज्युअल प्रत्येक प्लॉट तुम्ही विकू शकता कारण की ए झाल्यानंतर प्रत्येक प्लॉट हा वेगळा होतो इंडिव्हिज्युअल प्रॉपर्टी होते ती एक म्हणजे तुम्ही अकरा लोकांना अकरा प्लॉट विकू शकता ओके म्हणजे एकरचा आणि त्याचा काही संबंध आणि एक एकर मध्ये बघा छोटे प्लॉट विकता येत नाही जर एन ए नसेल तर एक्झॅक्ट एन ए झाल्यामुळे ते तुम्हाला विकता येतात पण ह्याच्यावर तुम्ही लोनही काढू शकता बँक uh, लोन आता हे बघा ज्यावेळेस तुम्ही एक एकर uh, कराल आणि तुम्हाला दोन गुंठ्याचे अकरा प्लॉट मिळतील तर त्याची अकरा प्लॉटची किंमत होणार तीस लाख रुपये म्हणजे तुम्ही आज गुंतवलेले पाच लाख जागेसाठी आणि अकरा प्लॉट एने झाल्यानंतर त्याचे तीस लाख रुपये गव्हर्नमेंट फी होते क्या वाटत वा, वा। गव्हर्नमेंट फी तीस लाख रुपये खरंच खूपच उत्तम स्कीम आहे म्हणजे माणसांनी डोळे झाकून आता याच्यात इन्व्हेस्ट करावा असं मला तरी वाटतंय मी थोडा विचार करते की थोडासा सिरियसनेस घ्यावा म्हणतो तुम्हाला आवडेल की म्हणजे नुसतीच ऍड काय म्हणतात खेचून घेणारी नाही तर त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे ती गोष्ट विकत घेण्यामध्ये पण करेक्ट सुंदर